आज आपण करतोय अळूवडी, सगळ्यांच्या आवडती. जेवणाच्या ताटाला आपण डाव्या बाजूला लिंबू, लोणचं, कोशिंबीर हे घेत असतो. त्याचप्रमाणे ही अळूवडी जेवणाच्या ताटाला लावण्यासाठी तयार करूया. खमंग कुरकुरीत अशी. पावसाळा आला का पावसाळ्यात आपल्याला सगळीकडे अळूची पानं बघायला मिळतात, तेव्हा या अळूच्या पानांची आज आपण अळूवड्या करणार आहोत. गोड, आंबट, खमंग, कुरकुरीत आणि टेस्टी अशी पारंपरिक पद्धतीने केलेली अळूवडी. अगदी त्यासाठी मी टिप्स पण ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने नवशिक्या मुलीसुद्धा बघून ती न चुकता करू शकते. रोल सुटू नये त्यासाठी किंवा घशाला खवखवू नये, खास सुटू नये आणि खमंग आणि खुसखुशीत व्हाव्या म्हणून त्यासाठी टिप्स. आता अळूवडी करण्यासाठी पानं कशी घ्यायची, तर अशी काळं देठ असलेली आणि अशी काळसर अशी पानं अळूवडी घेण्यास करण्यासाठी घ्यायची आहेत. या पानांचं मी ही देठं काढून घेतली आहेत. अशी देठं काढून घ्यायची आणि आता असं पान ठेवून बघा, ही मधली शीर एकदम जाड असते, ही शीरसुद्धा आपल्याला काढून घ्यायची. अशा प्रकारे पानांची देठं आणि ह्या वर असलेल्या शिरा मी काढून घेतल्या आहेत. बघा किती जाड असतात आणि मग त्या तोंडात येतात, त्यामुळे ह्या वरच्या शिरासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. पानं आपण स्वच्छ धुवून घेतली आहेत, शिरा देठं काढून घेतली आहेत. आता पानांना वरती लावण्यासाठी आपण जे पीठ तयार करणार आहोत ते पीठ कसं तयार करायचं ते बघूया. त्याच्यासाठी मी दोन ते अडीच वाट्या चणा डाळाचं पीठ घेतलं आहे, हरभरा डाळ बेसन. त्यात आता थोडंसं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला म्हटलं गव्हाचं पीठ का घालायचं, तर पानं ज्या वेळेला आपण घडी वळतो पानांची त्यावेळेला ती घडी नीट फोल्ड होण्यासाठी, ती घडी सुटू नये म्हणून त्याच्यासाठी गव्हाचं पीठ घालणं आवश्यक आहे. मी तुम्हाला म्हटलं मी तुम्हाला टिप्स सांगेन, त्यातली ही टिप्स. थोडंसं त्याच्यात एक ते दोन पोहा चमचे तांदूळाचं पीठ घालायचं आहे. याच्यामुळे काय होतं, अळूची वडी ही खुसखुशीत तयार होते, खुसखुशीत कुरकुरीत वडी, त्यासाठी तांदळाचं पीठ. या पिठामध्ये घेतोय लाल तिखट, पोह्याचा एक ते दीड चमचा, हळद, धणे आणि जिरे या दोन प्रकारच्या पूड मी घेतल्या आहेत, धणे आणि जिरे. धणे जिऱ्याची पूड, आणि मीठ, तीळ, हिंग. आता ह्या ठिकाणी मी ही चिंच भिजवून घेतली आहे आणि हा गूळ. चिंच गुळाचं पाणी आपण करून घ्यायचं आहे. घट्ट करा किंवा पातळ करा, कारण आपल्याला हे पिठात टाकून पीठ भिजवायचं आहे. आता चिंच गुळाचं पाणी हे अळूवडी करताना अगदी आवश्यक आणि जरुरीचं आहे. का तर आंबट गोड चव पण येते आणि घशाला खवखवतं, खास सुटते. त्यामुळे अळू अळूची वडी करताना हे चिंच गुळाचं पाणी हे अवश्य टाकायचं असतं. तेव्हा आता ही चिंच मी कोळून घेते व्यवस्थित आणि हे पाणी तयार करून घेते. चिंच आपण व्यवस्थित कुस्करून ती अशी पिळून घ्यायची आहे आणि चिंचेचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. आणि हे चिंचेचं पाणी आपण गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. हे आता तयार झाले चिंचेचं पाणी आणि एका बाजूला आहे गुळाचं पाणी. हे दोन्ही आता मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यासाठी मी अर्धी वाटी गूळ आणि एक लिंबाचा आकाराची चिंच ही घेतली होती आणि ह्या वाटीत मी गूळ टाकून घेतला आहे. आता ह्या चिंचेचं जे आपण पाणी केलं आहे गुळामध्ये मिक्स करून घेऊया. तेव्हा तयार झालं आहे चिंच गुळाचं पाणी. आणि ह्या पाण्याने आता आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. पिठात टाकून घेऊया. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिंच गुळाचं पाणी मी आता पिठात टाकून घेते आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवण्यासाठी आपण एक वाटी पाणी टाकलं आहे चिंच गुळाचं. पीठ आपण हाताने फेटून घेऊ. पीठ हे असं भिजवायचं आहे की ते पानांना व्यवस्थित चिकटलं पाहिजे. एकदम जाड पण थर द्यायचा नाही आणि एकदम पातळ पण थर द्यायचा नाही. जर पातळ थर दिला पिठाचा तर वडी ही टेस्टी लागत नाही आणि एकदम जाड थराने पण वडी चांगली होत नाही. त्यामुळे पीठ भिजवताना ते भिजवायची पद्धत पण अगदी व्यवस्थित पाहिजे. पातळही नको आणि घट्टही नको. त्यामुळे हे पीठ भिजवताना किती पाणी टाकायचं आहे याचा व्यवस्थित विचार करून त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदम पातळ पीठ करू नका आणि घट्टही करू नका.
अशा प्रकारे पीठ भिजवायचं आहे. पीठ भिजवल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ चिंच हे बरोबर झालं आहे की नाही, म्हणजे आंबट गोड अशी व्यवस्थित चव आली की नाही हे बघून घ्यायचं आहे आणि मग ते पानांना लावायचं आहे. जर तुमचा गूळ कमी झाला असेल तर टाकून घ्यायचं आहे किंवा चिंच कमी झाली असेल तर टाकून घ्यायची आहे. आणि नंतर आता आपण ते पानांना पीठ लावून घेऊया. आता पीठ लावताना याच्यातली सगळ्यात मोठं पान कोणतं आहे ते आधो अगोदर निवडून घ्यायचं आहे आणि मग त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. सगळ्यात खाली आपण मोठं पान ठेवणार आहोत. बघू शकता तुम्ही, हे देठ जाड असतं त्यामुळे ह्याच्यावरती आपण असं लाटणं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे हा देठाचा भाग हा खाली व्यवस्थित सरळ होतो. तर आपण पानांना तेव्हा आता आपण पानांना पीठ लावून घेतोय. अशा प्रकारे पीठ भिजवायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता पीठ लावताना आपण पान कसं ठेवलं आहे ते तुम्ही बघितलं. जी वरची बाजू असते ती खाली ठेवायची आणि जी खालची बाजू आहे ती वर ठेवून त्याला आपण पीठ लावून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यावरती दुसरं पान ठेवून घेतलंय, ते पण मी ह्याच बाजूला पानाचं टोक केलंय. तुम्ही हे टोक ह्या बाजूला पण करू शकतात, एक ह्या बाजूला एक ह्या बाजूला, अशा पद्धतीने पण करू शकतात. आता असं सगळ्या पानांना मी पीठ लावून घेते. अगदी संपूर्ण पानाला सगळीकडे पीठ हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, काना कोपरा काही सोडायचा नाही, व्यवस्थित सगळ्या पानांना पीठ लावून घ्यायचं आहे. आता मी दोन पानं अशी ठेवून घेतली. आता हे एक पान मी असं ठेवते, बघू शकता तुम्ही, या बाजूला त्या पानाचं टोक आणि या बाजूला असं. आता पुन्हा याला पीठ लावून घ्यायचं आहे.
एकदा टोक ह्या बाजूला दोन पानांचं आणि एकदा टोक ह्या बाजूला दोन पानांचं असं घेऊन आणि अशी उलटी पानं ठेवायची आणि त्याला पीठ लावायचं आहे. हे लक्षात तुमच्या आलंच असेल. पीठ लावून घेऊया. सगळ्या पानांना पीठ लावून घेतल्यानंतर ही पानं आता आपण अशी दुमडून घ्यायची आहेत. अशी त्याची घडी करून घ्यायची पानांची, ह्या बाजूने आणि परत ह्या बाजूने अशी एकमेकांवर ठेवून घ्यायची. घडी केल्यावर मी थोडंसं पीठ परत पान दुमडून झाल्यावरती त्यालाही लावून घेते थोडं थोडं. पुन्हा याची घडी करायची आहे आणि असं घट्ट दाबून घ्यायचं आहे. पंधरा मिनटं वाफवायला ठेवायचं आहे. हा रोल आता आपण वीस मिनटं वाफवून घेतला आहे. वीस मिनटं रोल गार झाल्यानंतरच आपण त्याचे काप करून घेणार आहे. आता वीस मिनिटांनी गार झाल्यावरती आपण या रोलचे एक एक इंचाचे काप करून घ्यायचे आहेत. काप हे जास्त जाड करायचे नाहीत, नाही तर मग व्यवस्थित तळले जात नाही, त्यामुळे थोडे पातळच ठेवायचे आहेत. बघू शकता तुम्ही, भरपूर लेयर्स आले आहेत आणि वडी एकदम छान झाली आहे. आता ह्या वड्या आपण तेलात तळून घ्यायच्या आहेत. तेल हे अगदी प्रथम कडक गरम करायचं आहे आणि त्यानंतर गॅस मीडियम ठेवून त्याच्यावरती ह्या वड्या तळायच्या आहेत. कमी गॅसवरती ह्या वड्या तळायच्या नाहीत, नाहीतर त्या क्रिस्पी होत नाहीत आणि तेल जास्त पितात. त्यामुळे आता आपण आधी तेल कडक गरम करून घेऊया. तेल तापायला ठेवलं आहे. आता गॅस मीडियम करून ठेवायचं करायचं आहे आणि त्याच्यात ह्या आता वड्या सोडून घेऊया. या वड्या तुम्ही डीप फ्राय करा किंवा शॅलो फ्राय करा तुमच्या आवडीप्रमाणे, परंतु डीप फ्राय केल्यामुळे त्या छान कुरकुरीत आणि चवीला जास्त छान लागतात शॅलो फ्रायपेक्षा, त्यामुळे मी इथे डीप फ्राय करून घेते.
अर्ध्या मिनिटांनी ते हलवायचे आहेत. तेव्हा तयार आहे आपली अळूवडी. आता तुम्ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.